दादा जे काही करणार आहे ते आपण करणार आहोत लोक येतील लोक सांगतील लोक विष कालवायचा प्रयत्न करतील पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की ज्या काही घटनाक्रम घडत आहेत पण या घेतलेल्या निर्णयाचा प्रत्येक परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये जरी कोणी त्याचं वेगळं चित्र प्रदर्शित करत असेल जरी कोणी त्याचं वेगळं चित्र प्रदर्शित करत असेल तरी कोणी त्याचं वेगळं चित्र प्रदर्शित करत असेल तर जे काही कालावधी जी काही कारवाई जे काही आपण करतोय मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून सांगतो की हे तुमच्या मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठीच करतो आहे दुसरं काहीच नाही की आंबेडकर जयंतीच्या जा निमित्ताने अशा पद्धतीने एका नाटकाचं आयोजन कुठल्या तरी संघटनेने करण्यास मानस केला आणि म्हणून मी या सर्व उत्सव समितीच्या सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या मनामधून आभार व्यक्त करतो येत्या आपण लवकरत लवकर स्थानभरण नाव आहे सर्वनीय तोळचा खतरा सन्माननीय सन्माननीय खासदार सुजय दादा विशेष दादांना विनंती रही की आपण या ठिकाणी तथागत भगवान बुद्धं श्याम प्रतिमेला फुलवायचे आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला देखील फुलवायचे आहे दादांचा दादा या ठिकाणी या ठिकाणी तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी दिल्लीवरून तुम्ही या ठिकाणी आमच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत त्यामुळे दादांसाठी एकदा ता धोरणात टाळ्या प्लीज आणि यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती राहील दादांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे आणि आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन जीवनपट म्हणजे भीमा तुझ्या जन्मामुळे या नाटकाचा भव्य असा शुभारंभ ज्यांनी जे दिग्दर्शक आहेत जे लेखक आहेत ज्यांची संकल्पना आहेत ते प्राध्यापक प्रकाश कुमार वाघमारे साहेब प्रकाश कुमार वाघमारे साहेब दादांना विनंती आहे या नाटकाचे जे लेखक संकल्पना दिग्दर्शक प्राध्यापक प्रकाश कुमार आहे दादांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संकल्पना लेखक आणि दिग्दर्शक भीमा तुझ्या जन्मामुळे प्राध्यापक प्रकाश कुमार वाघमारे आज शिंदे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समितीच्या वतीने आयोजित असलेल्या आजच्या या नाट्यप्रयोगाचे निमित्ताने उपस्थित असलेले समितीचे सदस्य अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट अनिलजी अविनाशजी शेजवळ उपाध्यक्ष माननीय सतीशजी गायकवाड माझे सहकारी मित्र माननीय नितीनजी धिवर माननीय नाना त्रिभुवन माननीय सचिन गायकवाड माननीय ॲडव्होकेट सुनीलजी दिवर उपस्थित असलेले पप्पूजी बनसोडे आमच्या बरोबर असलेले माननीय संदीप भाऊ सोनोने माननीय गोपीनाथ बापू माननीय नितीन कोते विरेजी चौधरी सर्वच आलेले पदाधिकारी आलेले आमच्या माता भगिनी सर्व ग्रामस्थ पत्रकार आणि मित्रांनो खरंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मतदारसंघामध्ये प्रचंड उत्साहामध्ये वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि माझ्या मते मा ही पहिली वेळ आहे की आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने अशा पद्धतीने एका नाटकाचं आयोजन कुठल्या तरी संघटनेने करण्यास मानस केला आणि म्हणून मी या सर्व उत्सव समितीच्या सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या मनामधून आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो जो संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला आणि महाराष्ट्राला दिला एका नाटकाच्या माध्यमातून आपल्या सगळ्या नागरिकांच्या पुढे ते सगळे पोहोचवण्याचं काम या समिती करत आहे आणि माझी खरंच मनापासून विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या स्वप्न आणि संकल्पनेतून देशाला आणि या महाराष्ट्राला दिशा दिली त्यांचा खरा आदर्श काय होता त्यांचा खरा संदेश काय होता तो या कार्यक्रमाच्या आणि या नाटकाच्या माध्यमातून समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत जावा आणि खरंच त्या संदेशाचं अवलोकन जर खरंच प्रत्येकाने केलं तर मला असं वाटतं की जो स्वप्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं होतं ते स्वप्नपूर्तीचं काम शिर्डीपासून सुरू होईल असा मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आवर्जून मी सांगतो माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून लवकरच पंधरा दिवसामध्ये आपण शिर्डीमध्ये सहा जागेंवर नवीन अंगणवाड्या बांधण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि या सहाच्या सहा अंगणवाड्या एक विशिष्ट एन जी ओच्या माध्यमातून चालवायला दिलं जाईल आणि यामध्ये प्रत्येक गरिबाचा मुलगा त्या शिक्षण घेईल जे कुठल्याही मोठ्या शाळेत शिक्षण दिलं जातं अशा अंगणवाड्या आपण पुढच्या एक महिन्यामध्ये या शिर्डीमध्ये तयार करणार आहोत तसेच जे जे लोक घरापासून वंचित आहेत त्यांना देखील आपण शिर्डीच्या थीम पार्क तिथं आता आपलं काम सुरू आहे रस्त्याला मी साडेसात कोटी रुपये मंजूर केले तिथे पाण्याची लाईन टाकून झाली आहे गटाऱ्याची लाईन टाकून झाली आहे महिन्याभरामध्ये प्रत्येक व्यक्ती जो शिर्डीमध्ये दहा वर्षापासून राहतोय पंधरा वर्षापासून राहतोय आणि तिला त्याच्या हक्काची जागा राहील अशा प्रत्येकाला अर्धा गुंठा जागा देण्याचा निर्णय माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाटी साहेबांनी घेतला आणि तो देखील आपण करणार आहोत सांगायचं तात्पर्य हेच की जे काही करणार आहे ते आपण करणार आहोत मिळून एकत्रित राहून प्रत्येक समाजाच्या घटकाला धरून आपण सगळेजण या शिर्डीच्या साईबाबांच्या श्रद्धा आणि सबोरीचा संदेश पुढे घेऊन जाणार आहोत लोक येतील लोक सांगतील लोक विष कालवायचा प्रयत्न करतील पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की ज्या काही घटनाक्रम घडत आहेत जे काही निर्णय आपण घेतो त्या निर्णयाचा कदाचित परिणाम आज तुम्हाला दिसणार नाही पण या घेतलेल्या निर्णयाचा प्रत्येक परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये जरी कोणी त्याचं वेगळं चित्र प्रदर्शित करत असेल तर जे काही कालावधी जी काही कारवाई जे काही आपण करतोय मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून सांगतो की हे तुमच्या मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठीच करतोय दुसरं काहीच नाही आपल्या मुली सुरक्षित राहायला पाहिजेत आपल्या मुलांनी उज्ज्वल भविष्य पाहायला पाहिजे यासाठी लागेल ती गोष्ट आम्ही करायला तयार आहोत लागेल तो आरोप सहन करायला मी तयार आहे पण शेवटच्या श्वासापर्यंत शिर्डीच्या प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती हा सुरक्षित राहावा एवढीच भूमिका विखे पाटील परिवाराची होती आहे आणि यापुढे देखील राहणार अशाच पद्धतीने जे काही समाज आमच्यावर निरंतर प्रेम करत आलेला आहे या युवकांच्या माध्यमातून असंच प्रेम आपण कायम ठेवावं येणारे लोक येतात भाषण करून निघून जातात राहतात फक्त तुम्ही आणि मी याच्या पलीकडे कोणीच नाही ना तुम्हाला दुसरं कोणी काय करणार आहे जे चांगलं करणार ते आम्हीच करणार आणि तुमच्या मुलांचं भविष्य घडवण्याची जबाबदारी ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे आणि ती आपण घडून दाखवणार दिलेला प्रत्येक शब्द हा आपण पूर्ण करणार आणि येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला त्या गोष्टीला डोळ्यांनी पाहायला मिळेल की हे कशा गोष्टी घडतायत अंगणवाडी आपण सुरू करतोय एम आय डी सीचं भूमिपूजन झालं एम आय डी सी कधी जाऊन पहा काम चांगलं सुरू झालंय आणि थीम पार्क कालच ऑर्डर झालेली आहे साईबाबा संस्थांनी तीस कोटी रुपये मंजूर केले थीम पार्कसाठी टोटल शंभर कोटी रुपयाचा थीम पार्क एक वर्षा आ, एक वर्षाच्या आत कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या अगोदर पूर्ण थीम पार्क चालू होणार आहे तिथं आपले मुलं नोकरी करणार बाहेर कोणीच ना तर हे सगळं मी तुम्हाला पूर्ण करून देणार माझ्या हॉस्पिटलचं काम आता मी सुरू करतोय वर्षभरानंतर कोणी आजारी पडलं तर तुम्हाला कोणाकडे जायची गरज नाही या भावाच्या मुलाच्या नातवाच्या हॉस्पिटलला या आणि फुकट उपचार घेऊन घरी जा तर हे सगळं मी तुम्हाला करून दाखवतो आणि हा विश्वास हा विश्वास आपण कायम ठेवा हे सगळे मुलं माझे आहेत मला आनंद वाटतो की आज या युवकांनी पुढाकार घेतला आणि एक नाट्याचं आयोजन केलं नाही तर कायम डी जे पण आज हा नाटकाचा प्रयोग नाही डीजे वाजवा नंतर पण हे पण करा शिवाय कुठलाच कार्यक्रम होत नाही कोणताही असा कार्यक्रम डीजेशिवाय होत नाही पण हे पण गरजेचं आहे समाज प्रबोधन गरजेचं आहे आणि तुम्ही युवकांनी पुढाकार कार्यक्रम केलं आपल्या सगळ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी व्यवस्थित उभे राहणार त्यानंतर भीमा तुझ्या जन्मामुळे या नाटकाचे सर्व कलाकार दादांबरोबर एक फोटो घेणार आहे सर्व भीमसैनिकांना या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत करतोय आसपासच्या सर्व भीमसैनिकांना विनंती भी आहे दोनच मिनिटात या ठिकाणी आम्ही सुरुवात करणार आहोत महाराष्ट्रभर गाजत असणारे महानाट्य कृपया जरूर विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल शिर्डी कोपरगाव रोड कोकमठान तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय मोफत उपचार व शस्त्रक्रिया अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एस एबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिव लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी